कोण झोपायचं राहिलंय का 20 वाले? 7 मिनिटं आपल्याला गाड्या हाताला, 8व्या मिनिटाला गेट बंद होणार, सायरन वाजणार, परत आपल्याला एक सुद्धा गाडी खाली सोडली जाणार नाही. गाडी क्रमांक या मैदानातला 7 पळतोय आणि 7 मध्ये दोघात सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर अशा दोन गाड्या लढत चालू आहे, दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल मथुर पथे आणि पड्याल तिकडं, दोघात सुंदर अशी लढत आणि लढत खाली.
या गाड्या सोडाय गेलेले बाहेर या. 8 मध्ये 1ला सासुरे कोरेगाव सातारा, 2ला नवे तांबे, 3ला जांभळोली, 4ला सातारा रोड, 5ला तडवळे, 6ला सातारा शेंद्रे, 7ला सुरली, 8ला नानोशी पनवेल आणि 9ला मानमुळशी पुणे. हा या मैदानातला 8 सुटतोय.